नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपला यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून ओसवाल मॅडमनी त्यांच्या सोसायटीमधल्या सगळ्या त्यांच्या मैत्रिणींना जमा केलंय आणि त्यांनी आपल्या या आदिवासी पाड्यावरच्या लहान मुलांसाठी आणि इथल्या सर्व कुटुंबियांसाठी एक खाऊ आणलेला आहे, तो आपण तिकडे देण्यासाठी निघालेलो आहोत. नवीन वर्षानिमित्त त्यांनी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं आणि आजचा दिवस त्यांनी त्यासाठी निवडला. या गीता ओसवाल मॅम आहेत आणि या सर्व त्यांच्या सोसायटीमधल्या त्यांच्या मैत्रिणी आहेत, त्यांच्या शेजारी आहेत. चला तर मग आपण सर्वजण पाहूया त्यांनी आज काय प्लॅन केलंय.
घालणार पायजामा घालणार.
इकडं का? तर जेवढ्या बायका असतील तेवढ्या लोकांना देऊया आणि बाकीचे
आणि आपण परत देऊ.
द्यायचे सगळ्यांना एवढे सगळे
एकदम नवीन नवीन शर्ट.
घ्या, वापरा बर का. बरी का तब्येत?
पाय दुखतात.
खूप दिवसांपासून त्रास आहे त्यांना. हे त्यांचं घर. लेक कुठे गेली?
यांना यांना कुणी नाही आहे का?
आहे का? कामावर गेली का? हम्म हम्म. हा अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे इकडे मदत पोहोचणं तसं अवघडच होतं, म्हणून या सर्व लोकांना आपण सांगितलं की इथपर्यंत तुम्ही जर मदत पोहोचवलीत तर खरंच त्यांना खूप गरज आहे.
लाडू.
ले लो मॅडम, निकालो.
हा हा आवडले का लाडू तुम्हाला? आवडले का? बरेच का? लेक मोठा झाला आता तुझा, नाही का?
मराठी मालूम पड़ती है उनको.
हा, मराठी. काय वाटतं मावशी? नवीन नवीन प्रकार छान. हा, पोरांना खाऊ. आवडलं का लाडू? आवडलं का? हा, इकडे द्या त्यांना, खाऊ घाला हा सगळ्यांना. नवीन वर्षाची सुरुवात, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अजून पाहिजे लाडू द्या.
तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बबन काका, तुम्ही नाही बोललात काही, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं.
<laughs> बऱ्याच दिवसां हो ना.
अरे मॅडम आमच्या हाँ, इनके साथ पे
या सगळ्यांनी मिळून केले बरं का हे सगळं.
बच्चे लारे इन साइड में जाओ.
हा
हम बहुत नुकसान है.
मॅडम.
आशीषा आओ, एक मिनट, उनको भी आने दो बीच में.
हा हा
मैं हेड को आने दो. हाँ
हा.
हाँ,
मामा, कपडे घाला बरं का.
या गीता ओसवाल मॅम आहेत, त्यांनी आपल्यासाठी हे केलंय सगळं.
हा, घाला घाला थंडीचे. हा, घाला.
आप सब लोगों को कैसे लग रहा है? आपने इनको सब इतना ये कुछ किया, कपड़े वगैरह, कैसे लग रहा है आप सब लोगों को?
अच्छा लगा हमको, बहुत अच्छा.
अच्छा अच्छा, एकदम.
अच्छा लग रहा है.
आपको खुशी हुई ना? आपने देखा ना कि ये सच में ये लोग नीडी है. नज़दीक जो रहते हैं उनको बहुत सारी मदद मिल जाती, लेकिन ये लोग बहुत रिमोट एरिया में रहते हैं, इसलिए इनको बहुत ज़्यादा ज़रूरत थी.
आता फाटलेले कपडे नाही घालायचे बरं का. हा, ते कपडे घाला आता.
चलो भाई, उस साइड में चलो.
चला, इकडे या आता.
ही जागा खूप छान आहे, पण म्हणजे पोल्युशन नाही, काही नाही, किती मस्त आहे.
हो हो, खरंच आहे.
चलो, आगे जाओ, आगे जाओ.
तू थांब इथं, तू थांब माझ्यासोबत.
छोट्याला मिळाले का कपडे? <laughs> बघू.
ते बघ.
हाँ,
चला प्रीतीताई,
हो हो, आले आले.
ए इधर आओ तुम लोग भी, आगे आओ, इधर आओ, आगे आओ, बैठो.
ओय इधर आ.
सगळ्यांनी हे काय आहे सांगा? दोरीवरच्या उड्या. हे पा, आपण दोरीवरच्या उड्या मारतो की नाही अशा? कोण मारून दाखवणार आहे?
कुणाला नाही मिळाला?
तुम्ही मारणार ना? नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आई. हा,
हे घ्या. किती जण आहे घरात?
घरात किती लोक आहेत?
तीन तीन. मग खावा.
अच्छा तीन है.
हे शर्टला
हे सगळं छान आहे हा, वापरा बर का. हा, आणि स्वेटर पण आहे का?
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ह्याच्यात ठेव.
स्वेटर स्वेटर
ते दे, दे, हे हे काय हे काय कसं
हे घ्या, टाका, हे घ्या, हे घ्या.
ये वो देखो अटे
हे सगळं घरी न्यायचं.
या ये दोन्ही शर्ट नाही नाही तुझ्या शर्ट
हा नव आहे माका आहे नव.
छान आहे की नाही?
बस झाला बरं का?
हा, किती खुश झालं हो त्या. घ्या घ्या. हा, हात नका जोडू, आशीर्वाद हवे त्यांना सगळ्यांना, आम्हाला सुद्धा. हे घ्या, आम्ही येत जाऊ मध्ये मध्ये. हा,
चल
अरे मुलगी पण आहे ना त्यांना.
हे घे, इकडे इकडे इकडे.
हा बिचारी आहे ना हो. आता मुलगी है का कोई माय
ये ये ये, तिला पण ड्रेस देऊया.
गीता बेन है कोई माय
त्यांना हा हा कोई नाही काका
तुला खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
असं घाल ना, हात लाव.
किती आनंद झालाय
हा हात लाव.
अरे आनंद वाटला ना
त्यांना बघा.
हा
त्याला.
हे ड्रेस आहे ना मुलींचा
ए ए ड्रेस है कोई
हा असं खा.
सगळ्यात. अरे मा, अरे ह्यांचे मा, अहो यांचे ओसवाल काकू आहेत त्या, ह्यांना द्या आशीर्वाद तुम्ही.
चला बस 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 बस. नाही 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 नाही
खरंच आज
हा
नाही.
ह्यांनी सगळं नियोजन केलंय.
इकडे या ना आई.
आणि हे बघा, ह्या सगळ्या त्यांच्या मैत्रिणी आहेत.
आले आले. ए लाल, ए सुमन, नीचे देखो थैलियां पड़ी है कि देखो ऊपर नीचे को.
काय
बस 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 बस
ये ग आई. हा, आई नको.
बस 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 बस. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आम्हाला.
बापरे अरे
खरंच खूप आनंद वाटला आम्हाला. नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली आहे.
छान छान.
अगदी गरजू व्यक्तींपर्यंत ही मदत पोहोचतीये.
इकडे शर्टला शर्टला शर्टला.
दो शर्ट है.
सर बघा आता
हा नीचे डाल दी.
मला अजून एक मैत्रीण मिळाली आहे.
चकली मध्ये चकलीला चकली
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
शर्ट आणते, शर्ट आणते. भिजले नाही ना, भिजले नवीन आहेत, घालायचे, द्यायचे नाही कोणाला.
नवीन तेच नाही का आजी
उन्हात राबतात हो ही लोक.
ते आता हा
हा आपण ध्यान नाही दिए नाही काय.
घ्या घ्या ये ना,
आता हे घाला हा तुम्ही.
सगळे कपडे वापरा.
हा
खावा
अरे अरे आता
हो मला नाही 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 असं नाही करायचं बाबा.
घ्या, अजून घ्या लाडू एक.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
ह्या नाड्या आहेत, नाड्या
आलं.
या ओसवाल मॅडम आहेत आणि त्यांची सगळ्या
नाड्या आहेत.
ये लो.
मैत्रिणी आहेत, त्यांनी हे सगळं केलंय नवीन वर्ष.
इकडनं द्या. बरं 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 बरं, ठीक आहे.
बरं बरं लो.
आता कोण
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. ह्या आपल्या गीता ओसवाल मॅडम आहेत आणि ह्या त्यांच्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या सोसायटी मधल्या.
नाही
सगळ्या.
त्यांनी नवीन वर्षानिमित्त आपल्यासाठी हे
मेल मेल बेल
हां.
परकर आणि हे सगळं खाऊ घेऊन आलेले आहेत त्यांना.
हां. हां. ते तर आमचे सगळे मैत्रिणी तुमचे आहेत, तुमच्या तर आमच्याच आहेत ना त्या. हां, गरीब लोकांच्याच आहेत ना, म्हणून तुम्ही सा- आमच्यासाठी येता.
हो ना.
मग हं.
तुम्हाला कसं वाटतं मावशी आम्ही येतो तर?
आम बरं वाटतं बा आम्हाला.
हो ना.
हां.
तुम्हाला दुसरं कोणी मदत करतं का?
कोण नाही करत आम्हाला, कोणी नाही, कोणी नाही.
कोणी नाही करत.
चल.
<laughs>
खाऊ भेटताय ना.
चला, नाड आहे का नाही?
नवीन वर्ष आले ना, मग नवीन परकर आहे का नाही? हम्म.
दादा बोला.
आजी टाटा.
आता पहिले आपला तिथे घरात यायचे, आता नाही.
हा, होंडाला माझं तर खरं आहे ना, कोण द्यायला नाही.
टाटा.
देतो बाबूला आपला दिलेला होकुला
<laughs>
चल.
Yes sir.
आजी
आता गर्दी लाडू
बरं आहे का?
बरं आहे.
<laughs>
हा वाटलं
या सगळ्यांना तुम्ही ओळखता ना?
हो, सगळे सगळे. <laughs> या या ना सगळे.
आता घाल,
या असं जा.
द्या द्या त्यांना.
हे आता घाल बरं का.
ते वापरते ना साडी. हा.
आओ.
गो बाबा बाबा.
बिचारे.
<laughs> जा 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 आईकडे जा. आई.
અને આખી બને ચટણી वो कहे कि हाल तो बीस.
नमस्कार. आज आपल्याला ह्या गीता ओसवाल मॅमने त्यांच्या एम्पायर इस्टेटमधल्या सर्व त्यांच्या मैत्रिणींना इथे आणून आपल्या यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः त्यांना खूप असं मनापासून वाटायला लागलं की आपण यांच्यासाठी काही करावं. आणि हे सर्व गरजू असे कुटुंबीय आहेत ज्यांच्यासाठी यांनी ही अतिशय मोलाची मदत केलेली आहे. मी आपल्या समस्त किनारा परिवारातर्फे अगदी ओसवाल मॅडमला आणि त्यांच्या संपूर्ण त्यांच्या टीमला जे इथपर्यंत वेळात वेळ काढून आलेत आणि इतके सुंदर सुंदर कपडे, नवीन परकर आणि डिंकाचे लाडू आणि चकल्या ह्या मुलांसाठी त्यांनी खाऊ सुद्धा दिलाय, त्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देते आणि नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्हाला पण शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
शुभेच्छा.